नवीन घर घेण्याचं स्वप्न हे प्रत्येकासाठी मोठं असतं. स्वतःचं हक्काचं घर असणं याहून समाधानकारक कोणतीच गोष्ट नाहीये. सर्वसामान्य असो किंवा कलाकार, मुंबईत स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी सगळेच मेहनत घेत असतात. गेल्या वर्षभरात अनेक सेलिब्रिटींनी नवीन घर घेत त्यांची स्वप्नपूर्ती केली आहे. स्वानंदी आशिष, अमृता खानविलकर या कलाकारांनी नुकतंच नवीन घर घेतलंय. तर आता आणखी एका जोडप्याची स्वप्नपूर्ती झाली आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात पोचलेल्या अभिनेत्री meenakshi rathodने नवीन घर घेतल्याची बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. yara मीनाक्षी कैलाश अशी नेमप्लेट घेतलेला एक फोटो तिने शेअर केलाय. शिवाय कॅप्शनमध्ये भावनाही व्यक्त केल्यात. मुक्काम पोस्ट गोरेगाव, मुंबई. स्वप्नाच्या शहरातलं हक्काचं घर. Thank you Mumbai, तुझ्यात सामावून घेतलं, असं म्हणत तिने ही बातमी शेअर केली आहे. मीनाक्षी आणि कैलाश नेहमीच एकमेकांना कामात सपोर्ट करतात, तर दोघंही बऱ्याचदा मुलाखतींमध्ये एकमेकांबद्दल बोललेत.
हा प्रोजेक्ट घेण्यामागे अ, कैलाश शिवाय हे शक्य नव्हतं. म्हणजे हजबंड म्हणून नाही, तर एक कुणीतरी व्यक्ती असते अशी जी मी, हां, आता तो दोन तीन दिवस शूटला गेला होता गुजरातला. सो मी खूप एकटी पडले होते. मी मधल्या दोन दिवसात रडले पण आईला अर्जंट बोलून घेतलं, माझी आई इथे आलेली आहे. सो हे दिसतं तेवढं सोपं नाही आहे. तर यात कैलाशचं पण इक्वली क्रेडिट आहे. जरी मी जन्म दिला असेल तरी त्याने खूप गोष्टी सांभाळून घेतल्या आहेत. त्याला तिला सांभाळणं असेल, बऱ्याच गोष्टी मी त्या छोट्या छोट्या नाही सांगू शकत, पण तेवढ्या छोट्या गोष्टी तो करतो. सो त्याच्याशिवाय हे शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळेच मी हा प्रोजेक्ट घेण्याचा विचार पण केला. सो छान वाटते मला आणि thank you Kailash, आई माझी जी एवढ्या धावत पळत दोन दिवसात आली इथे आणि आता ती माझ्यासोबत आहे काही दिवस.
मीनाक्षी आणि कैलाशचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.